नमस्कार, मी श्री अभिजित आरसिध्द गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन हवे आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता म्हणजे ॲड्रेस दिला आहे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण दोनशे रुपयामध्ये करून मिळेल. तसेच मुला मुलींचे गुण मिलन शंभर रुपयामध्ये करून दिले जाते. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार शुक्रवार, तारीख तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी चतुर्दशी दुपारी तीन वाजून चौतीसपर्यंत, नक्षत्र आश्लेषा संध्याकाळी सात वाजून पंचवीसपर्यंत, योग शोभन दुपारी बारा वाजून सत्तेचाळीसपर्यंत, करण वणिज दुपारी तीन वाजून चौतीसपर्यंत, रास कर्क संध्याकाळी सात वाजून पंचवीसपर्यंत, नंतर सिंहरास चालू. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून वीस ते सकाळी सहा वाजून वीसपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पंधरा ते दुपारी एकपर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ सकाळी अकरा वाजून चौदा ते दुपारी बारा वाजून चाळीसपर्यंत. यमगंड दुपारी तीन वाजून तीस ते दुपारी चार वाजून सत्तावन्नपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.